प्रेस केलं, लाटली, याच्यावर उचला तुमच्या मोठ्या तव्यावर भाजायला टाका. याच्यात एका मिनिटात एक चपाती लाटून भाजून तयार होते. आता ही लाटली गेली, घरी एक चपाती लाटायला 1 मिनिट लागतो, इथं सेकंदात लाटते, मिनिटामध्ये भाजून तयार होते. लाटली गेली, कलर ब्राऊन झाला, पहिली पलटी देऊन टाकली. हे कसं इस्त्री सारखं ओल्ड झालं, ऑटोमॅटिक बंद चालू बंद चालू होत असतं. 90 चपात्या बनवणं 1 युनिट लाईट करतो. 90 चपात्या बनवा गॅसला 35 रुपये, या किती रुपयात होणार आहे? 5 ते 6 रुपये. याला खोलगट आणि मोठं बनवल्यामुळे पुरणपोळी, उत्तप्पा, डोसा, आमलेट, दिडे, गावणे, धपाटे, थालीपीठ, ब्रेड, सँडविच, चिकन फ्राय, मच्छी फ्राय सगळं बनणार. किती भाजायच्या कच्च्या ठेवायच्या तुमच्या हातात आहे. माझ्यापेक्षा छान तुम्ही भाजू शकता. एक बाजू एकदाच भाजली, जिथे बबल्स येतात, जिथे नाही आले तर नॉर्मली असे बबल्स काढून घ्या. भाजली, पलटी द्या, अलगद दुसऱ्या बाजूला शेक. हे आमचं पीठ हो, आमच्या पिठाची बनणार आहे. तुमच्या घरी येताना मी काय पीठ, पाणी, तेल आणणार नाही. तुमचं घरचं पीठ तुमच्या हाताने मळून घेणार.
ऑइल काय पोळी
हे पण गव्हाचंच आहे, फक्त आम्ही विकत आणलंय, बरोबर ना? तुमच्या मनात शंका काय आपल्या पीठ कोणतं असलं, तुमचं राशनचं गहू असलं, कोणतं असलं, अशी चपाती बनली त्यानंतर आम्हाला बाकीचे पैसे.
काय म्हणला? अरे ते मिसेस फोन कवरे शेताच्या बाहेर सांगितलं, एक मिनिट लगेच लागत बघत आता परत. हा,
सम्राटचं पीठ आहे.
एक मिनिट हा.
ज्यांना आवडतं त्याचे नाव, नंबर, कॉन्टॅक्ट देऊन बुकिंग करताय. 500 रुपये द्यायचं, नाव नंबर देऊन बुकिंग करायचं, राहिलेलं अमाऊंट घरी आणा.
हा?
रविवारी.